आठ जून दोन हजार वीस, वेळ मध्यरात्रीची, ठिकाण मुंबईतील मालाडमधल्या गॅलेक्सी रिजंट इमारतीचा चौदावा मजला. दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतची माजी मॅनेजर अठ्ठावीस वर्षीय दिशा सालियनच्या घरी पार्टी चालू होती. त्या दरम्यान मध्यरात्री दारूच्या नशेत तिचा बाल्कनीतून तोल गेला आणि चौदाव्या मजल्यावरून ती खाली पडली. त्यात तिचा जागीच मृत्यू झाला. दिशाच्या मृत्यूनंतर पाचच दिवसांनी सुशांत सिंग राजपूतनं आत्महत्या केली. या दोन्ही घटनांचा थेट संबंध जोडत तत्कालीन मंत्री आदित्य ठाकरेंवरती गंभीर आरोप झाले. त्यामुळे राजकीय वातावरण तेव्हा चांगलंच तापलेलं होतं. दोन वर्षाच्या तपासाअंती सीबीआयने त्या फाईल बंद केल्या, तरीही या प्रकरणावरती अधूनमधून चर्चा ही होतच राहते. अशातच बुधवारी एकोणीस मार्चला महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळाला हादरा देणारी सर्वात मोठी बातमी आता समोर आली आहे. दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणात आता तिच्या वडिलांनी आपल्या भूमिकेवरून मोठा युटर्न घेत अवघ्या महाराष्ट्राला चक्रावून टाकणारे प्रचंड खळबळजनक आरोप केले. त्या विरोधात सतीश सालियन यांनी थेट mumbai उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यात आपल्या मुलीवरती सामूहिक बलात्कार करून नंतर तिची हत्या करण्यात आली असा आरोप आहे. याचिकेत आदित्य ठाकरेंचं नाव घेऊन त्यांच्यासह इतरांवरती गुन्हा दाखल करून त्यांची चौकशी करण्याची मागणी आता त्यांनी केली आहे. दिशा सालियन मृत्यू प्रकरणात याचिकेमध्ये कोणते धक्कादायक खुलासे करण्यात आलेले आहेत, त्या रात्री नेमकं काय घडलं, तेव्हा आदित्य ठाकरे कुठे होते, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सुरुवातीला पाहूयात दिशाच्या वडिलांनी हायकोर्टात जी रीट याचिका दाखल केली आहे त्यात त्यांनी काय म्हटलंय. तर दिशा सालियन ही दिवंगत बॉलिवूड सुपरस्टार श्री सुशांत सिंग राजपूत यांची माजी सेलिब्रिटी मॅनेजर होती. ती एक स्वतंत्र, महत्वाकांक्षी आणि व्यावसायिक होती. तिच्या समोर एक आशादायी कारकीर्द होती. तथापि आठ जून दोन हजार वीस रोजी ती अत्यंत संशयास्पद परिस्थितीत मृत आढळली. सुरुवातीला मालवणी पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस अधिकारी यांच्यासह रोहन राय आणि मुंबईच्या तत्कालीन महापौर श्रीमती किशोरी पेडणेकर यांनी माझी दिशाभूल केली. तर या लोकांनी सांगितलेल्या कहाणीला आणि त्यांच्या दबावाला मी बळी पडलो आणि त्यामुळेच मला सुरुवातीला वाटलं की माझ्या मुलीचा दुर्घटनेमुळे मृत्यू झाला. आठ जूनच्या त्या रात्री दिशा सालियनच्या मालाड mumbai येथील अपार्टमेंटमध्ये पार्टी सुरू होती. सुरुवातीला या पार्टीत फारच कमी लोक होते, ज्यामध्ये तिचा प्रियकर रोहन राय आणि काही जवळचे मित्र होते. पण परिस्थिती पूर्णपणे बदलली जेव्हा त्या ठिकाणी हाय प्रोफाईल व्यक्ती अनपेक्षितपणे आले. त्यात तत्कालीन पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे, अभिनेता सूरज पंचोली, दिनो मोरिया, आदित्य ठाकरे यांच्या अंगरक्षकांसह अज्ञात व्यक्तींचा समावेश होता. दिशा सालियनवरती क्रूरपणे सामूहिक बलात्कार करण्यात आला. तिला लैंगिक अत्याचाराला सामोरं जावं लागलं आणि या दाव्याचे समर्थन करणाऱ्या काही गोष्टी म्हणजे प्रत्यक्षदर्शींचे अहवाल, फॉरेन्सिक विसंगती, ज्या जून महिन्यातील शारीरिक हल्ल्याचे संकेत आहेत, जे अधिकृत पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून जाणून बुजून वगळण्यात आलेले आहेत. योग्य पद्धतीनं पोस्टमॉर्टम न करता घाईघाईने अंत्यसंस्कार करणं यासह फॉरेन्सिक पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेलाय. दिशाने घडलेल्या प्रकाराची कुठेही वाच्यता करू नये यासाठी तिची हत्या करण्यात आली. वरिष्ठ पोलीस अधिकारी, राजकारणी ताबडतोब या गुन्ह्याला लपवण्यात सहभागी झाले. दिशाच्या मृत्यूनंतर आदित्य ठाकरे यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना अनेक फोन केले आणि त्यांना काही गोष्टी सांगितल्या, ज्यात त्यांनी सांगितलं होतं की पुरावे दडपून टाका आणि मीडियाचं नरेटिव्ह नियंत्रित करा, प्रत्यक्षदर्शी आणि घटनेची माहिती असलेल्यांना धमकी द्या, तसेच पुढील तपास टाळण्यासाठी प्रकरण तात्काळ बंद करा. मात्र प्रत्यक्षदर्शींच्या माहितीवरून असं सिद्ध होतंय की दिशाच्या मृत्यूनंतर सुशांत सिंग राजपूत स्पष्टपणे घाबरलेला होता आणि त्याने वारंवार ही भीती व्यक्त केलेली होती की ते लोक त्याला सोडणार नाहीत, तो मारला जाईल. या धमक्यांमुळे तो वारंवार त्याचे सिम कार्ड बदलत असे आणि अत्यंत त्रासात तो त्याच्या अपार्टमेंटच्या ऐवजी पार्किंग मध्ये झोपत असे. आठ जून दोन हजार वीस रोजी रिया चक्रवर्ती अचानक सुशांत सिंग राजपूतचं निवासस्थान सोडून गेली. रिया चक्रवर्ती म्हणजे सुशांतची प्रेयसी. त्याच दिवशी आदित्य ठाकरे यांचे अंगरक्षक सूरज पंचोली, दिनो मोरिया आणि इतर व्यक्तींसह दिशा सालियनच्या फ्लॅटवरती गेलेले. आदित्य ठाकरे आणि रिया चक्रवर्ती यांच्यात सतत फोनवरती संभाषणही होत होती. या कॉलची वारंवारता आणि वेळ ही गंभीर संशय निर्माण करते, कारण ते जून दोन हजार वीसच्या सुरुवातीला घडलेल्या महत्वाच्या घटनांशी जुळत आहेत. विशेषतः आठ जूनचा दिशाचा खून आणि चौदा जून रोजी सुशांतचा मृत्यू. रिया चक्रवर्ती सुशांतच्या घरातून त्याच दिवशी निघून गेलेली होती ज्या दिवशी दिशाचा खून झालेला. त्यानंतर तिने लगेचच सुशांत सिंगचा नंबर ब्लॉक केला आणि त्याच वेळी ती आदित्य ठाकरे यांच्या संपर्कात आली. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे तत्कालीन झोनल डायरेक्टर समीर वानखेडे हे सर्वात जास्त टार्गेट होणाऱ्या अधिकाऱ्यांपैकी एक होते. त्याचं कारण त्यांनी दिशाच्या हत्येसाठी आणि सुशांतच्या संशयास्पद मृत्यूसाठी जबाबदार असलेल्या गुन्हेगारी सिंडिकेटची राजकीय व्यक्ती, बॉलिवूड अभिनेते आणि अंडरवर्ल्ड ऑपरेटिव्ह यांच्या विरोधात महत्वाचे पुरावा गोळा केलेले होते. रिया चक्रवर्तीच्या चौकशी दरम्यान समीर वानखेडे यांनी महत्वाचे व्हॉट्सअप चॅट आणि मोबाईल टॉवर लोकेशन मिळवलेले होते, ज्यात असं दिसून येतंय की आदित्य ठाकरे, सूरज पंचोली आणि दिनो मोरिया हे दिशाची हत्या झालेल्या गुन्ह्याच्या ठिकाणीच त्या दिवशी होते. त्यांच्या टीमने महत्वाचे डिजिटल पुरावे मिळवले आहेत, ज्यात WhatsApp chats, call recording, mobile tower location आणि पाळत ठेवणाऱ्यांचे फुटेज यांचा समावेश होतोय, ज्यातून हे सिद्ध झालंय की दिशा सालियनच्या हत्येच्या रात्री ते तिच्याच घरी उपस्थित होते. कॉल रेकॉर्डिंग वरून आदित्य ठाकरे यांचा मोठ्या ड्रग सिंडिकेटशी संबंध असल्याचे भक्कम पुरावे देखील मिळतात. ड्रग्ज तस्करीबाबत आदित्य ठाकरे आणि दिनो मोरिया यांच्यातील गुप्त संभाषणही देखील आहेत. हायड्रोपोनिक वीड नावाचे प्रतिबंधित औषध सेवन आणि वितरणात आदित्य ठाकरे यांचा सहभाग या सर्व गोष्टी या ठिकाणी सिद्ध होतात. हे प्रकरण केवळ एकाच हत्येबद्दल नाहीये, तर एका सुनियोजित राजकीय दृष्ट्या संरक्षित गुन्हेगारीबद्दल आहे, ज्यात सामूहिक बलात्कार, खून, पुरावा नष्ट करणं, गुन्हेगारी कट अशा गुन्ह्यांचा समावेश होतोय. आरोपी आदित्य ठाकरे यांनी याचिकाकर्त्यांवरती दबाव आणण्याचा आणि त्यांच्यावरती प्रभाव वाढण्याचा प्रयत्न केला आणि नारायण राणे आणि नितेश राणे यांच्या विरुद्ध तयार केलेल्या खोट्या आणि बनावट तक्रारीवरती स्वाक्षरी करायला लावली.
त्यामागचा हेतू असा आहे की तपासाच्या महत्वाच्या टप्प्यावरती अर्जदाराची दिशाभूल करणं. जेव्हा राणे पिता पुत्र या प्रकरणातील आरोपींवरती खटला चालवण्यासाठी सक्रियपणे लढत होते, तेव्हा आदित्य ठाकरे यांच्या पक्षाच्या तत्कालीन महापौर किशोरी पेडणेकर यांनी अर्जदारांशी वैयक्तिकरित्या संपर्क साधला. चिंता आणि मदतीच्या नावाखाली त्यांनी अर्जदारांची दिशाभूल केली. नितेश राणे यांच्या विरुद्ध तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला, जे या प्रकारात न्याय मिळवण्यासाठी आवाज उठवत होते. ती तक्रार अर्जदाराने स्वतःहून तयार केलेली नव्हती, तर ठाकरे यांच्या राजकीय पक्षाशी संबंधित व्यक्तीने ती तयार केलेली होती आणि त्यावरती स्वाक्षरी करण्यासाठी अर्जदारावरती अनावश्यक दबाव आणण्यात आलेला होता. दरम्यान राणे पिता पुत्रांनी पहिल्यांदा दिशा सालियनचा अपघात नसून बलात्कार आणि नंतर हत्या झाल्याचा दावा केलेला होता, ज्यात आदित्य ठाकरेंना वारंवार लक्ष्य केलं जात होतं. आपल्या मुलीची बदनामी होत असल्याने त्यांच्या विरोधात दिशाच्या वडिलांनी तक्रार तेव्हा दिलेली होती. आता त्या संदर्भात आपल्यावरती दबाव असल्याचं दिशाच्या वडिलांनी या याचिकेत म्हटलंय. राणे पिता पुत्रांचे आरोप योग्य असल्याचं देखील त्यांनी पुढे म्हटलंय. त्यांनी याचिकेमध्ये पुढे असं म्हटलंय की कायद्यानुसार आरोपी आदित्य ठाकरे, रिया चक्रवर्ती आणि इतरांना ताबडतोब अटक करून त्यांची चौकशी करावी, परंतु एसआयटी ना एफ आय आर दाखल करत आहे ना त्यांना अटक करत आहे. आरोपींविरुद्ध तात्काळ गुन्हा नोंदवावा, या प्रकरणाचा तपास माननीय न्यायालयाच्या थेट देखरेखीखाली केला जावा. स्थापन झालेल्या एसआयटीनं कोणताही विलंब न करता तपास पूर्ण करून आरोपपत्र सादर करावं. तसंच या संदर्भात माझ्या कुटुंबाला याचिकाकर्ता रशीद खान पठाण, वकील निलेश ओझा आणि प्रभावाखाली आरोपींविरुद्ध खटला लढणाऱ्या प्रमुख साक्षीदारांना पोलिसांनी संरक्षण द्यावं, अशा मागण्या करत सतीश सालियान यांनी याचिकेमध्ये गंभीर आरोप केलेले आहेत. दरम्यान यापूर्वी सीबीआयकडे वर्ग केल्यानंतर दोन हजार बावीस मध्ये सीबीआयने दोन्ही प्रकरणात दोन वर्ष तपास करून अहवाल सादर केलेला होता, ज्यात दिशा सालियनचा दारूच्या नशेत तोल गेल्यामुळे चौदाव्या मजल्यावरून पडून डोक्याला गंभीर इजा झाल्यानंतर मृत्यू झाल्याचं सांगितलेलं होतं. तसंच सुशांत सिंग राजपूत याने आत्महत्याच केलेली होती आणि दिशा सालियन हिचा मृत्यू देखील एक अपघात होता. दिशा सालियन मृत्यू प्रकरणात सुशांत सिंगच्या मृत्यू प्रकरणाशी कोणताही संबंध नसल्याचं आणि या दोन्ही वेगवेगळ्या घटना असल्याचं सीबीआयच्या तपास अहवालामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं होतं. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे दिशाच्या कुटुंबानं देखील यावरती तेव्हा कोणताही आक्षेप घेतलेला नव्हता. त्यावेळी या प्रकरणात कोणताही गैरप्रकार झाल्याचा संशय आलेला नव्हता. परंतु आता मात्र अचानक दिशाच्या वडिलांनी युटर्न घेत या प्रकरणाची पुन्हा एकदा चौकशी करण्याची मागणी केली. सोबतच सुशांत सिंग राजपूतच्या वडिलांनी देखील आता प्रतिक्रिया दिली असून माझा मुलगा आत्महत्या करूच शकत नाही, त्यामुळे या प्रकरणाची निष्पक्ष चौकशीची आवश्यकता असल्याचं त्यांनी म्हटलंय. दोन्ही प्रकरणात आपला दूरपर्यंत काही संबंध नसल्याचं त्यावेळी आदित्य ठाकरे म्हणालेले होते. दिशाच्या मृत्यूच्या दिवशी आपण हॉस्पिटलमध्ये होतो, कारण आजोबा माधव पाटणकर यांचं तेव्हा निधन झालेलं होतं, अशी माहिती तेव्हा आदित्य ठाकरे यांनी दिली होती. दिशाच्या वडिलांनी केलेल्या गंभीर आरोपानंतर नितेश राणे यांनी सांगितलंय की मी पहिल्या दिवसापासून हेच सांगतोय की दिशा सालियनचा खून झालाय. आदित्य ठाकरेंचं आठ जून दोन हजार वीस चं मोबाईल लोकेशन तपासा, तिथल्या वॉचमनचं काय झालं हे तपासा, हे मी सारखं विचारत होतो. आज तिच्या वडिलांनी हायकोर्टात धाव घेतली, आमच्यावरती खोटारडेपणाचा आरोप करणारे आता काय बोलणार?
लवकरच या प्रकरणात दूध का दूध पाणी का पाणी होईलच. एकूणच mumbai उच्च न्यायालयात दाखल केलेल्या या याचिकेमुळे आता आदित्य ठाकरे यांच्या अडचणी आणखी वाढणार असल्याचं बोललं जात आहे. दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत या दोन्ही प्रकरणात आरोपी म्हणून आदित्य ठाकरे यांचा सहभाग आहे का, यावरती तुम्हाला काय वाटतंय? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.